हॅलो, समोर उभारलेले भाविक भक्त ज्यांच्या हातामध्ये फुलं आहेत, पालखी पुढे येणार आहे. पुढे आल्यावर टाकायचं, आता कोणी टाकू नका. तुम्ही जिथं उभा राहिलाय तिथं पालखी येते. पालखी तुमच्या समोर आल्यावर मग पालखीवर फुलांची उधळण करायची आहे.
भगवंताच्या नावाने चांगलं बोलायचं आहे. भंडाऱ्याची पिशवी आणलेली आहे, ज्यांच्या हातात भंडारा आहे त्यांनी हळद घ्यायचं आहे. भगवंताच्या पालखीवरती हळदीचा वर्षाव, फुलांचा वर्षाव, फुलांची आतिषबाजी व्हायची आहे. प्रत्येकानं हळद हातात घ्यायचं आहे. भगवंताच्या नावानं चांगलं बोलायचं आहे.
सुख दुःख देवा माझ तुला सार ठाव, हे गोड म्हणून या द्यावा, भोळा भक्ती भाव देवा, भोळा भक्ती भाव. तूच पाठी राखा तूच गरीबाचा वाली, तूच पाठी राखा तूच गरीबाचा वाली. नको गाभाऱ्यात जागा पायरी मिळावी, नको गाभाऱ्यात जागा पायरी मिळावी, देवा पायरी मिळावी, देवा पायरी मिळावी. ए कुशीत गेले कराला, वनवाशी पाखराला, कृपा करी देवा काशी.
नसा नसामध्ये, मना मनामध्ये त्यांना मनामध्ये भगवंत विराजमान आहे.
मी आहे भाग्यवाने, मला मिळाला से ज्ञाने. हाय हो, मी आहे भाग्यवाने, मला मिळाला से ज्ञाने. दाविला याने मला लिखाणाचं मूळ, गायनाचं मूळ. बिरोबा देव मी त्यांच्या चरणाची धूळ, काशीलिंग देव मी त्यांच्या चरणाची धूळ. रक्ताच नाही रक्ता पलीकडच नाते, सूर्यापा भेटला मला देवाच्या रूपात. मनी होती माझ्या खंत, मला केलं कलावंत. दिलास प्रेम फुललं जीवनाचं गोकुळ, बिरोबा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. काशीलिंग देवाचा मंगळाया शिराचा, बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावरे, आणि थाप मार डिंबाड्या ढोलावरे. हो सुंबरान मांडले आरेवाडी बनाला. हो आरेवाडी बनाला दसऱ्याच्या सणाला. हो खैऱ्या हिवऱ्या बनाला तरटीच्या रानाला. हो वारुळाच्या मकनाला
वारुळाच्या मकनाला. हो तिघ एका गादीला एक कमळा तिघाला. हो दोन वाटवा एकल्याला वन काशीलिंगाला. हा हो हो हा जन्म नाही पुन्हा बाळू मामा बाळू मामा म्हणा. हो हा जन्म नाही पुन्हा बाळू मामा बाळू मामा म्हणा. हो हो हिंदू बहुजनांचा मेळा दसरा ये मेळावा. हो गोपीचंद पडळकर साहेबांनी केला हा. सुंबरान मांडल सुंबरान व मांडल उभा राहिल्या जाग्याला हाक मारली कोणाला.
हा आव डोंगरच्या हारीला व डोंगरच्या या हारीला दोन्ही हात जोडलव एका देवा तू सायाला, एका देवा सायाला वे गळा लावावा गेळ्याला. आणि सुंबरान मांडल व बघा मांडल आणि गौरीच्या बाळाला माझ्या गणपती देवाला. आवाज वाढव. आणि गणपती देवाला व बघा देवाला, विघ्न हरत्या देवाला व बघा देवाला. आणि एका देवा सायाला व माझ्या सायाला संग वव्या गायाला व बघा गायाला. आणि कुळ स्वामी देवाला व माझ्या देवाला मंगराया शिदाला मी हात जोडले. हा आणि आत्मापुरुच्या देवाला व बघा देवाला, आणि धनगरांच्या बुवाला व बघा बुवाला. ए संत बाळू मामाला व बाळू मामाला, साधू बाळू मामाला व बघा मामाला. दोन्ही हात जोडल मी बघा जोडल, याव देवा सायाला व बघा सायाला. ए तुझ्या विना एक क्षण करमे नामला, आणि एकमेका भेटून देवा वदुळ भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमे नामला, एकमेका भेटून देवा वदुळ भंडारा. या ढोलाच्या तालावे, या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या न डिंब्या ताला तुडलतो या.
उभा राहिल्या जाग्याला आरेवाडीच्या बनाला आवाज येतो या कुणाचा? रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा. अव या संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा किती वडता वडना, दोन पावलं बिरदेव मला जायाच घडना. अव या अश्विन महिन्यात, या या अश्विन महिन्यात पावसा कुठं बी पडतो या, अव लागला तर लागतो या, नाही तर वळवान जातो या. ए सुंबरान मांडले न भल्या माझ्या डिंबाड्या, आणि पंढरीच्या नाताला माझ्या सावळ्या पांडुरंगाला. ए जगजेती देवाला, जगजेती देवाला, आणि याव देवा सायाला आणि गळा लावा गळ्याला, आणि उभा राहिल्या जाग्याला हाक मारली कुणाला. आणि येलूर माझ्या गावाला माझ्या पाठी राख्या देवाला, आणि सुरवंतीच्या बाळाला मायेवाच्या बंधूला, आणि अगणीच्या लोळाला तांब्या जाळे देवाला, आणि नाव घेतो गुरुच माझ्या काशीलिंग बिरूच, आणि सुरवात वविला आणि हाक मारली कुणाला. ओ हो धनगराच्या देवीला अहिल्या मातेला, ओ राजे माझ्या मातेला, माझ्या अहिल्या देवी.